THE NEWS LINE, अचूक वेधक.
सैदापूर गोवारे, तालुका कराड येथील श्री गजानन सेवा ट्रस्ट व गजानन हाऊसिंग सोसायटीतर्फे श्री गणेश जयंती उत्सवाच्या निमित्त सोमवार दिनांक 12 फेब्रुवारीपासून विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तसेच मंगळवारी अवधूत राजेंद्र देशमुख यांना गजानन सेवाव्रती पुरस्कार वितरण होणार आहे. अवधूत देशमुख हे जन्मजात कर्णबधीर युवक. त्यांनी आपल्या जिद्दीने सर्वसामान्य मुलाप्रमाणे IT diploma पर्यायाचे शिक्षण पूर्ण केले. लहानपणापासून विज्ञानाची प्रचंड आवड असल्यामुळे शालेय जीवनात त्यांनी विविध विज्ञानाचे प्रकल्प केले. त्यानंतर स्वतःचा ड्रोनही तयार केला. तसेच 4-5 वर्ष 3D प्रिंटरचा अभ्यास करून प्रावीण्य मिळवले व स्वतःचा 3D प्रिंटरही तयार केला. त्यामुळे त्यांना गजानन सेवाव्रती पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता शिवम प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष इंद्रजित देशमुख यांच्या हस्ते व अध्यक्षतेखाली होणार आहे. तसेच सायंकाळी 7 वाजता दीपमाळ व महाआरती कार्यक्रम होणार आहे. गणेश भक्तांनी या सर्व कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन गजानन सेवा ट्रस्टचे अध्यक्ष रोहित राव व श्री गजानन सोसायटीचे अध्यक्ष जयंत पाटील काका यांनी केले आहे. द न्यूजलाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबे, karad.
THE NEWS LINE, अचूक वेधक.